PSR 24 news Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे.
राहणार तुळजापूर. आज पत्रकार परिषद घ्यायची जे टाईम आला आहे माझ्यावर, 20/2/2025 रोजी तामलवाडी टोल नाक्यावर ड्रग्ज सापडला होता. परंतु तुळजापूरमध्ये काही लोकांची नावं आली, ती 35 ते 40 लोकांची नावं आली. पण माझ्या विरोधात सतत एक अर्ज देणार राजेंद्र दिगंबर माने त्यांनी तामलवाडी पोलीस स्टेशनला एक अर्ज दिला की विशाल छत्रेच्या ह्याच्यामध्ये नाव आहे. मग ते अर्ज दिला. मग त्यामध्ये काय झालं, आपले सुनील ढेपे धाराशिव त्यांनी माझी बातमी लावली त्या अर्जाच्या अनुषंगाने. अर्ज तर काय लिगली नव्हता, पण त्यांनी अर्ज घेतला आणि बातमी लावली की राजेंद्र दिगंबर माने यांचा स्फोटक जवाब म्हणून. मग ती बातमी मला माझ्या मित्राने फॉरवर्ड केली. मला विचारले काय भानगड आहे तुझ्या विरोधात असा अर्ज आला तर मी विचारलं त्याला, मी पुन्हा ढेपे साहेबांना पोलीस स्टेशनला गेलो आणि तिथून सुनील ढेपे यांना फोन लावला किंवा तुम्ही बातमी दिली आहे ती खरी आहे का?
माझ्यावर.
आणि त्या बातमीमध्ये काय मजकूर लिहिला की विशाल छत्रे खून, दरोडा आणि अजून असे गुन्हे टाकले त्यांनी. तर माझ्या कुठलाही खुनाचा गुन्हा नव्हता. आणि त्यांनी बातमी प्रसिद्ध केली सगळीकडे. मित्राचे फोन यायला लागले. मग मी त्यांना विचारलं किंवा तुम्ही खोटी बातमी का लावली? तर त्यांनी मला उत्तर दिले, मी माझ्या ज्या बातमीमध्ये लावलेलं ना, मला राजेंद्र माने यांनी जे अर्ज दिला आहे त्याच्यामुळे मी बातमी लावली. ते एक झाला विषय. पुन्हा नंतर 4/3/2025ला बातमी लावली. 5/4/2025ला राजा माने यांनी अजून एक अर्ज दिला कोर्टामध्ये की विशाल छत्रेचं नाव घ्या म्हणून, धाराशिव कोर्टामध्ये जिथे ही केस चालू होती तिथं. मग तिथून पण त्या कोर्टाने त्याला हाकलून लावलं. पुन्हा नंतर मी मुंबईला माझ्या कामासाठी गेलो होतो. मग तिथं अशीच एक मिटिंग चालू होती, त्या मिटिंगमध्ये माझा फोटो काढला. तिथून पुन्हा नंतर मला त्यांनी अजून एक बातमी लावली की खासदार आणि पालकमंत्र्याला डावलून विशालच्या मटका किंगला आमंत्रण. असं कुठलं मला आमंत्रण नव्हतं, पण त्यांचं म्हणणं होती मटका किंग तुमचं नाव कुठे घेतलं मी. पण त्यामध्ये एक भवानी कल्लोळ तीर्थाचा मी ठेका घेतला होता. ते ठेका घेतल्यामुळं त्याच्यामध्ये भवानी कल्लोळ तीर्थाचा ठेका त्या मटका किंगला भवानी कल्लोळ तीर्थाचा ठेका देण्यात आला असा त्यांनी उल्लेख केला. मग त्यांची माझी पुन्हा नंतर एक दिवशी फोनवर बोलाबोली झाली. फोनवर त्यांनी मला म्हणले काय मिटवायचं असेल तर माझा माणूस येईल जब्बार म्हणून. मग जब्बार आले. मग जब्बार तारखेला जब्बारने मला मला हॉस्पिटलपाशी बोलविलं. जब्बार शेखनं मला म्हणले, ते साहेबांना सांगितलं ते करून टाका. म्हणले कोणचे साहेब? तर सुनील ढेपे. मग त्यांनी 1 लाखाची मला मागणी केली. मग 1 लाखाची मागणी केल्यावर मी त्यांना आता पैसे सध्या नाहीत, मग मी रिकामा हाताने जाऊ का म्हणून मला जब्बार शेख म्हणले. म्हणलं माझ्या अकाउंटला एक 5-10 हजार रुपये आहेत, मी तुम्हाला अकाउंटवर मारतो. तर त्यांनी मला काय सांगितलं, तुमच्या अकाउंटवरून नको, दुसऱ्या कोणाच्या अकाउंटवर मारत असेल तर मारा. मग मी एका किराणा दुकानमध्ये माझ्या जवळच्या संबंधात तिथे गेलो आणि तिथून त्यांना 5,000 रुपये त्यांनी ज्या नंबरला सांगितलं त्या नंबरला 5,000 रुपये मारले. पण तरी पण मला सारखं सारखं तुझं नाव घेईन, तुला अडकवीन म्हणून मला त्रास द्यायला चालू केला. पण नंतर ही कालची तक्रार जी दिलेली आहे मी, आता त्यांच्यावर काल गुन्हा दाखल झाला 2 तारखेला, 2/1/2026ला. ती मी 29/9/2025ला SP मॅडमला धाराशिवमध्ये दिलेला आहे आणि 3 महिन्यांनी ती कारवाई झाली आज. मग 3 महिन्यांनी कारवाई झाली, त्यांना आज अटक केली वाटतं काल. आणि जाणून बुजून मला सारखं अडकवण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांनी. माझ्या ह्या संबंधात कुठल्याही म्हणजे ह्याच्यामध्ये संबंध नाही. माझ्यावर गुन्हे एवढे आहेत, माझ्यावर अशी अशी कारवाई झाली आहे, खून आहे, दरोडा आहे, कुठलीही माझ्यावर केस नाही. पहिल्या केस होते सगळ्या निर्दोष झालेले आहेत. बस तक्रार दिलेली आहे तर पोलिसांनी तक्रार उशीर केलेला आहे, मी केलेला नाही ते.
मग आज का दाखल करून घेतली केस?
मग ते त्यांना माहीत ना चौकशी, मी त्यांची वारंवार त्यांच्या SP मॅडमकडं, DSP मॅडमला वारंवार ह्याची चौकशी करत होतो. मग त्या चौकशीमुळे त्यांनी मी 23/12/2025ला सुद्धा अर्ज केलेला आहे चौकशी पूर्ण म्हणून, पण त्यांनी काल गुन्हा दाखल केला.
9व्या महिन्यापासून जवळपास असं 4 महिने व्हायला लागले, म्हणजे 5व्या महिन्यात गुन्हा दाखल झाला.
4 महिने झाले. माझ्या मागं तर वारदस्त कोणाचा असला असता राजकीय तर माझा त्या दिवशीच गुन्हा दाखल झाला असता.
मग त्या दिवशी काय पुरावे दाखल केलेत का? म्हणजे तुम्हाला असं पैसे?
हो, फोन पे, गुगल पे सगळं त्यांना दाखवून दिलेलं आहे मी तवाच.
म्हणजे पुरावे दाखल झाल्यावरच काल गुन्हा दाखल झाला 4 महिन्यांनी.
हां, काल गुन्हा दाखल झाला. हो, बँक स्टेटमेंट वगैरे त्यांना दिली. मग चौकशी चालू होती DSP ऑफिसला, आपल्या धारा आपल्या तुळजापूरमध्ये. मग तिथून मी सारखं रोज चाललो, मग त्यांनी चौकशी चालू आहे म्हणून चौकशी चालू मला खेळवत राहिले 3 महिने.
बातम्या दिल्याच्या रागातून खोटा गुन्हा दाखल केला असं बोललं जात आहे.
नाही नाही, मी बातम्या माझ्या विरोधात त्यांनी खोट्या लावल्यात आत्तापर्यंत. त्यांनी बातम्या लावायला चालू केलं आणि त्यांनी मला मागणी केली, मी मटका किंग आहे तर माझ्यावर केस पाहिजे मटक्याची. विशाल छत्रे मटका किंग यांची म्हणजे खासदार आणि पालकमंत्र्यापेक्षा मी मोठा नाही. त्यांना डावलून विशाल छत्रेला आमंत्रण अशी बातमी लावली. मग मी त्यांना विचारणा केली, त्याच्यामध्ये सुद्धा अर्ज दिला मी दुसऱ्या दिवशी जाऊन.
ज्यांनी लावले त्यांना विचारलं का तुम्ही कसं काय लावले का कुणाच्या सांगितलं?
हो, लावली ना विचार, त्याची रेकॉर्डिंग सुद्धा आहे माझ्यापाशी, ती सुद्धा ऐकू शकता तुम्ही.
हॅलो, बोला.
नमस्कार साहेब, विशाल छत्रे बोलतो तुळजापूर.
बोला की साहेब.
तुमची बातमी जी समाजसेवकाची टाकली होती, तुळजापूर ड्रग्ज प्रकरण भाग 3, आमदाराच्या आश्रयाने ड्रग्ज विक्री, त्याच्यामध्ये कुठल्या आधारे टाकली बातमी?
हा. हा. झाला की विषय साहेब ते.
नाही नाही, आता मी गुन्हा दाखल करायला आलो होतो. त्याच्यामध्ये काय केलं तुम्ही?
हा.
मी आता ती नीट वाचली, पण अजून त्यांनी फॉरवर्ड करत बातमी.
होय, करू दे आता.
आणि ड्रग्ज नेटवर्क गुन्हेगारी पार्श्वभूमीवर.
होय.
ऐका ना, आणि मी त्याच्यामध्ये काय लिखित केलंय की त्यांच्या दगड खुनाचा गुन्हा नोंद आहे.
हा. मी नाही केलं त्याच्यात.
तुमच्यात आहे ना याच्यात, ती बातमीत आहे ना.
कशात केलंय?
अहो, तुम्ही ती टाकली का बातमी?
अरे ती जुनी बातमी ती त्याच्यातच आहे की ते जबाबामध्ये म्हटलेलं आहे ती.
नाही ना, जवाब याचा काय पुरावा द्या ना तुम्ही त्याला मला. आता माझ्यावर खून, दरोडा, खंडणी
मी तसं लिहिलंय का त्याच्यात? बघू पाठवा बरं.
आहे ना, दिले ना त्याच्यात, दिले ना, बघा तुम्ही.
पाठवा पाठवा.
लगेच पाठवतो. खून, दरोडा, खंडणी, कोणाचा गुन्हा माझ्यावर कुठला नाही, खंडणीचा नाही, दरोड्याचा नाही. मग जाणून बुजून मला त्रास पैशाच्या हेतूतून दिला होता.
पैशाची मागणी केली, त्याचं काय रेकॉर्ड आहे का आपल्याकडे?
रेकॉर्ड आहे, फोन पे केलेला आहेत मी त्यांना.
नाही नाही नाही, असं जसं आता रेकॉर्डिंग केलं आहे तसं फोन आमच्या जबाब
हा नाही, बायापाशी पाठवून दिलं त्यांनी मला. आणि जब्बार शेखनं सांगितलं ना 5,000 पाठवायला. त्यांचा माणूस आला आणि त्यांच्या नंबरवर पैसे घेतलेले आहेत, त्याचं पण तुम्हाला दाखवतो. आणि मी त्यांना बातमी टाकली हो, तर बातमी पाठवा मला पाटील, त्यांनी ओके म्हणले खाली. मी काय ओके, तर मला ब्लॉक केलं त्या दिवशी.
तुम्ही म्हणता की राजेंद्र माने यांनी तक्रार दिली होती.
हो
कोणीही तक्रार दिल्यानंतर जसा मजकूर तक्रारीमध्ये आहे तसाच कोणी पत्रकार असला तसाच उल्लेख करणार नाही.
हो, नाही ना, तक्रार दिलेलीच नाही त्यांनी, नुसता अर्ज दिलेला आहे. त्या अर्जाच्या अनुषंगाने पोलिसांनी त्यांना पोच वगैरे दिलेली नाही कुठलीच. आणि पोच न देताच ती स्फोटक त्यांच्यापाशी जबाब असेल तर मला सांगा तुम्ही. त्यांनी आता तुम्हाला कुठली बातमी दिली मी लिगली पाहिजे ना, का मी अर्ज दिला असा काही पण, तर लगेच बातमी लावली त्यांनी.
मग संबंधित तुम्ही जे तामलवाडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत त्यांच्याशी बोलणं झालं का? हे तर जॉब तर खोटा असं तुम्हाला वाटतंय,
हा, आम्ही जाऊन चौकशी केली ना तिथं, नाही म्हणले आमचा काही संबंध नाही त्यात, काही सुद्धा नाही म्हणले.
त्यांच्या सही शिक्यानं होता.
आम्ही जबाब आमच्या ह्या प्रकरणामध्ये एवढ्या मोठ्या प्रकरणात आम्ही कोणाचा जबाब घेणार नाही म्हणले असं.
तुम्ही कोणत्या भीतीपोटी पैसे त्यांना ट्रान्सफर केले? काय कारण होतं पैसे देण्याचं? म्हणजे असं का केलं?
कारण म्हणजे सारखं मला भीती घालवली इथं, मी तुला उचलायला लावीन, मी चांगल्या चांगल्या दानाला लावलंय, तुळजापूरमध्ये चांगले चांगली माणसं मध्ये घातलीत.
नाही, तेच रेकॉर्डिंग आहे तसं बोललेलं,
नाही, मग तुम्ही पैसे पैसे एक
हा
तसं बोललेच काय रेकॉर्डिंग आहे?
मिनिट.
नाही ना, मला समोरच बोलले ना, धाराशिव कोर्टामध्ये मला समोरच भेटले त्यांनी आणि समोरच बोलले.
आपण हे व्यवहार करण्याच्या अगोदर पोलिसांमध्ये तक्रार वगैरे दिली होती का? मला पैशासाठी असं कोणी हे करतायत, त्रास देत आहेत किंवा मागतायत?
नाही नाही, मी तक्रार दिली पहिल्यांदा, पुन्हा नंतर त्यांनी काय केलं, मी एक तक्रार दिल्यावर त्यांनी थांबविलं प्रकरण, पैसे दे मला मिटवून टाकतो, पण माझ्याकडे पैसे नाही म्हणून मी तक्रार दिली पुन्हा लास्टला.
आता काय पुढे आपली मागणी?
आपली मागणी काय की आज ते जे मी अर्ज दिला होता SP साहेबांना, त्यांनी आज त्याच्यावर कारवाई केली आहे. योग्य त्यांना मला न्याय द्यावा त्यांनी.
तुम्ही बदनामीचा खटलावर दाखल करणार का?
हा, करणार आहे. त्यांच्यावर बदनामीचा खटला दाखल करणार आहे मी. आणि पुन्हा नंतर दिल्लीला सुद्धा मी त्यांची कंप्लेंट केलेली आहे त्यांच्या ह्याच्यावर चॅनलवर. ती पण पोस्ट आहे माझ्याकडे. त्या दिवशीच मी त्यांना चुकीच्या बातम्या लावतात म्हणून मी दिल्लीला कंप्लेंट केलेली त्यांच्या ऑनलाईन.